नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
नमस्कार, मी ऑल इंडिया न्यूजच्या माध्यमातून एक बातमी कव्हर करण्यासाठी आलो आहे. तर श्रमजीवी संघटना महाराष्ट्र राष्ट्रीय जल जीवन मिशन हर घर नल से जल ह्या प्रकारे आज पंचायत समिती वसई या ठिकाणी हिशोब आंदोलन म्हणजेच पाण्यासाठी हे आदिवासी पाड्यातून आलेले आहेत आणि आज सकाळपासून आता वाजले 7 आणि ह्या ठिकाणी त्यांना निर्णय काय दिलेला आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर ह्या ठिकाणी उपस्थित असलेले नागरिक आणि पाण्यासाठी त्रस्त असलेले, या महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी लाईट, पाणी आणि संडास हे तिन्ही चीज मूलभूत गरजा शासन देत आहे, तरी पण ह्यांचं मागण्या पाण्या संदर्भात आहे आणि आजपर्यंत पाणी त्यांना भेटलेलं नाही अशा प्रकारे सांगण्यात आलं आहे. तर मी ऑल इंडिया न्यूजच्या माध्यमातून हे बातमी शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. तर साहेब, काय मुद्दा आहे आपला? आज पूर्णपणे महिला उपस्थित आहे आणि आज रात्र झालेली आहे. अशा प्रकारे ह्या ठिकाणी मच्छरी का हे आहेत भरपूर, मलेरिया होऊ शकतो अशा प्रकारे. पण आज शासनानं आपल्याला काय बोललं गेलं आहे आणि आपण शिष्टमंडळ बसून त्या अधिकाऱ्यांनी काय तुम्हाला सूचना दिल्यात आतापर्यंत, आता सध्या?
गेले अनेक वर्ष हे जल जीवन मिशनचा प्रश्न आहे. गेली 2022 पासून हा जल जीवन मिशनचा प्रश्न आहे आणि हर घर नल आणि नल से जल हा विषय, प्रत्येकाला पाणी कसं मिळेल हा हे शासनाचं धोरण आहे. आणि ह्या शासनाच्या धोरणानुसार जे आजपर्यंत 2023 पर्यंत ही योजना पूर्ण होणार होती, परंतु कुठल्याही प्रकारे आम्हाला आजपर्यंत पाणी भेटलेलं नाही आणि त्या उद्देशाने आज आम्ही इथे आलेलो आहोत. असे अनेक मोर्चे, आंदोलनं ह्या प्रश्नावर आम्ही घेतली. ग्रामपंचायतचा विषय असेल, ग्रामपंचायतच्या लेवलला असेल, तालुक्याच्या लेवलला असेल, परंतु आजपर्यंत आमच्या लोकांना कुठल्याही प्रकारे हर घर नल आणि नल से जल ही योजना पूर्ण करून दिलेली नाही. ही मोदी सरकारची योजना आहे, केंद्र सरकारची योजना आहे आणि ह्या योजनेचा पुरेपूर फायदा सर्व जनतेला झाला पाहिजे. आजपर्यंत ही योजना ही बारगळलेली आहे. आपण अनेक वेळा आंदोलनं केली आणि त्यावेळेला श्रमजीवी संघटना ही रस्त्यावर उतरलेली आहे. भाऊताईंच्या नेतृत्वाखाली ही संघटना काम करते आणि गोरगरिबांना कसा या योजनेचा फायदा होईल या उद्देशाने आपण प्रत्येक ठिकाणी जेव्हा आंदोलन करतो तेव्हा हे अधिकारी, जे संबंधित अधिकारी आहेत, ते लेखी आश्वासनं देतात, लेखी देतात आणि त्या लेखी देऊन सुद्धा कुठल्याही प्रकारे आज आम्हाला पाणी भेटलं नाही. म्हणून आज आम्ही इथे आज पंचायत समितीमध्ये इथे श्रमजीवी संघटनेचा हा पाणी परिषद म्हणून इथे आज आम्ही आलेलो आहोत. आमचा प्रश्न सुटल्याशिवाय आम्ही जाणार नाही. आता आम्ही चर्चा केल्यानंतर जे संबंधित अधिकारी आहेत, जे अभियंतांचे अधिकारी आहेत, जे पाणी देणारे आहेत, त्यांच्यासाठी आम्ही इथे चर्चा केली, परंतु कुठल्याही प्रकारे ते निर्णय घेत नाही आणि निर्णय घेत नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही. आणि प्रत्येक गावागावात हे पाणी मिळल्याशिवाय आम्ही त्यांना जाब विचारल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. हा आमचा एक मोठा मुद्दा आहे.
आपण पाठपुरावा केल्यानंतर त्यांना किती दिवसाची मोहलत दिली होती ह्या प्रश्नावरती, जे आज आंदोलन छेडायची बारी आली आपल्याला?
मागे आम्ही 2024ला मार्च महिन्यामध्ये जेव्हा आंदोलन केली तेव्हा त्यावेळेला त्यांनी जून महिन्यामध्ये, म्हणजे जून 2024 पर्यंत तुम्हाला पाणी देतो आणि हे 2024 पण गेलं, आता 25 लागलं तरी सुद्धा आम्हाला आजपर्यंत पाणी दिलेलं नाही. घरोघरी नल पाणी पुरवठा हे देण्याचं त्यांचं काम होतं, परंतु कुठल्याही प्रकारे त्याची अंमलबजावणी झाली नाही आणि आतापर्यंत आमच्या लोकांना पाणी भेटलेलं नाही. म्हणून आम्ही आज या ठामपणे आज इथे आम्ही आलेलो आहोत.
पण आता आपल्याला सांगितलंय का आम्ही पाणी दिलेलं आहे की काम पूर्ण झालेलं आहे का पास झालेलं आहे, टेंडर पास झाले, असं काय तुमच्या कानावर आलेलं आहे का?
ही योजनाच त्यांचा धोरण आहे की ही योजनाच बाडगवण्याचा प्रकार हा चाललेला आहे. करोडो रुपये ह्या योजनेसाठी, ह्या पाण्यासाठी सरकारने दिले, परंतु आज जी पद्धत आहे की या योजनेसाठी 60%, 65%, 70% हा खर्च झालेला आहे या योजनेवर, परंतु जो खर्च झालेला आहे त्या खर्चाप्रमाणे त्या गावामध्ये कुठल्याही प्रकारे काम झालेलं नाही आणि हे काम झालेलं नाही आणि उर्वरित जी शिल्लक रक्कम आहे त्या रकमेप्रमाणे जर काम बघायला गेलं तर कुठल्याही प्रकारे असं काम होणार नाही अशी निधी जमा आहे. याच्यात खूप मोठा एक आम्हाला वाटतो की घोल झालेला आहे आणि त्या पद्धतीने हा भ्रष्टाचारच चाललेला आहे. त्याच्यामुळे हे आम्ही आमची योजना ही पूर्ण केल्याशिवाय श्रमजीवी संघटना ही गप्प बसणार नाही.
आज आपण खासदारांशी चर्चा केलेली आहे का या संदर्भात? खासदार आहेत, आमदार आहेत, तर त्यांच्याशी चर्चा झालेली आहे का? आज सरकार केंद्रात आणि राज्यात बी भाजपचे सरकार आहे, तर त्यांच्याशी काय आपण निगडीत चर्चा ह्याच्यातून काय निष्पन्न झालेलं आहे का, आपल्यापर्यंत काय पोहोचलेलं आहे का माहिती?
हा विषय राज्य सरकारपर्यंत, तालुक्याचा जरी विषय असला, जिल्ह्याचा विषय असला तरी हा विषय राज्याच्या सरकारपर्यंत हा पोचलेला आहे. विधानसभेमध्ये हा अधिवेशनामध्ये हा विषय निघालेला आहे, परंतु कुठल्याही प्रकारे याच्यावर ठोस भूमिका न घेतल्यामुळे आज ही परिस्थिती आहे की आता एप्रिल महिन्यापासून प्रत्येक गावपाड्यामध्ये पाण्याची टंचाई येणार आहे. आणि ही टंचाई आल्यानंतर लोकांना वणवण करावं लागते, टँकरनी पाणी विकत घ्यावं लागते आणि ही परिस्थिती येऊ नये म्हणून आज आपण इथे ठामपणे इथे आहोत.
तर हे आमच्या सोबत जोडलेले होते ऑल इंडिया न्यूजच्या माध्यमातून. तर खरोखरच हे अधिकारी यांनी तिथपर्यंत आवाज पोहोचवलाय की नाही अधिकारीपर्यंत? आणि यांचं एवढं दुर्भाग्य आहे की यांना एवढा मोठा संघर्ष करावा लागतोय आणि आहेत आणि ह्या संदर्भात ह्या लेडीज महिला ह्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि इथं ठाम करून आज रात्रीची वेळ आहे तरी पण अधिकारी यांच्यावर कुठल्याच प्रकारचे सहयोग करत नाहीत असं दिसून येत आहे. ही दुर्भाग्य आहे आणि करत करत या शासनानं या वरिष्ठांना आणि खासदार आणि आमदार यांना हे दुर्भाग्य आहे की आपल्या विभागात, आपल्या क्षेत्रामध्ये अशा प्रकारे जर यांना महिलांना संघर्ष करावा लागत असेल तर आणि महाराष्ट्र कशा प्रकारे पाण्याच्या संदर्भात उचित ठेवला जातो आणि ह्यांनाच का ठेवला जातो अशा प्रकारे प्रश्न उपस्थित होत आहेत. तर मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून खासदार आणि आमदार यांना आव्हान करत आहे आणि गट अधिकारी हे तो ह्यांनाही आव्हान करत आहे की माझ्या चॅनलच्या माध्यमातून यांना लवकरात लवकर न्याय द्यावा आणि ज्यांना टेंडर दिलेला आहे त्यांच्यावर लक्ष देऊन त्यांना योग्य ती कारवाई त्यांच्यावर व्हावी हीच मी आशा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.